जयश्रीताई पाटील यांच्यासोबत समर्थकांचाही भाजप प्रवेश, पण माजी महापौर किशोर जामदार आणि संजय बापू मेंढे यांची तटस्थ भूमिका. भाजप प्रवेशाने शहरातील राजकारण ढवळून निघाले. मुंबई येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis, चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांतदादा पाटील, माजी मंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे तसेच भाजप पक्षाचे मुख्य पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई मदन पाटील यांनी भाजप पक्षात प्रवेश केला आहे. आणि यावेळी मिरज शहरातील नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक द अजित दोरकर, सामाजिक कार्यकर्ते सचिन जाधव, महेश अण्णा पाटील, महादेव नलवडे, सौ राणी नलवडे, उद्योजक विनायक यादव यांच्यासह जयश्रीताई पाटील यांच्या SANGLI तसेच मिरज तालुक्यातील समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. या पक्षप्रवेशाने मात्र मिरजेचे राजकारण ढवळून निघालंय. जयश्रीताई पाटील यांचे कट्टर समर्थक असणारे माजी महापौर किशोर जामदार आणि माजी विरोधी पक्षनेते संजय बापू मेंढे यांनी भाजपमध्ये प्रवेश न करता तटस्थ भूमिका घेतलेली आहे. मुंबई येथे भाजप पक्ष प्रवेशवेळी जरी चंद्रकांतदादा पाटील यांनी माजी महापौर किशोर जामदार यांचे नाव घेतले, पण त्यावेळेस ते अनुपस्थितीत होते. तर संजय बापू मेंढे, बबिता मेंढे यांनी भाजप पक्षात प्रवेश केला नसल्याने मिरज शहरात चर्चेला उधाण आले. मिरज शहरातून काँग्रेस पक्ष हा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची गळती अद्याप सुरूच आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.